नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक ए एस बचाटे, अर्थशास्त्र विभाग, गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालय, कोल्हापूर. बी ए भाग एकसाठी अर्थशास्त्र या विषयामध्ये भारतीय अर्थव्यवस्था या संदर्भात अभ्यास करण्याचा आहे. म्हणजेच यावर्षी भारतीय अर्थव्यवस्था हा सब्जेक्ट अर्थशास्त्रातील बी ए फास्ट भाग एकसाठी नेमून देण्यात आलेला आहे. ही जी भारतीय अर्थव्यवस्था आहे त्या भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असताना यामध्ये प्रामुख्याने स्वातंत्र्यवेळच्या भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये काय होती किंवा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये स्वातंत्र्यानंतर रचनात्मक बदल कशा पद्धतीने घडून आले, देशाची सर्वसमावेशक वृद्धी कशी घडून आली, शाश्वत विकास कसा झाला, देशामध्ये असणाऱ्या समस्या, दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे, आर्थिक व सामाजिक विषमतेची समस्या समस्या आहे, विभागीय असंतुलनाची समस्या आहे, यांचा अभ्यास आहे. त्याचबरोबर देशाचे जे राष्ट्रीय उत्पन्न आहे, दरडोई उत्पन्न आहे, एकंदरीत देशाच्या एकंदरीत उत्पन्नाचा अभ्यास आहे. देशाच्या लोकसंख्येचा आकार कसा आहे, लोकसंख्या कशा पद्धतीने बदलत चाललेली आहे, त्या भारतीय लोकसंख्येचे वैशिष्ट्ये काय आहेत आणि या लोकसंख्येचा आर्थिक विकासावरती काय परिणाम होणार आहे किंवा झालेला आहे, या संदर्भातला जो अभ्यास आहे तो अभ्यास या ठिकाणी आपल्याला या भारतीय अर्थशास्त्र अर्थव्यवस्था याच्यामध्ये आपल्याला शिकायचा आहे. आता पहिला जो भाग आहे त्यामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी भारतीय अर्थव्यवस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये काय होती, म्हणजे ज्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था स्वतंत्र झाली, एकोणीसशे सत सत्तेचाळीसला ज्यावेळी आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था कशी होती, त्याची वैशिष्ट्ये काय होती. ब्रिटिश राजवटीमध्ये प्रामुख्याने भारताची आर्थिक प्रगती थांबलेली होती, कारण भारतावर राज्य करणारे हे जे ब्रिटिश सरकार होते त्यांचे उद्देश चांगले नव्हते. त्यांनी आपले राजकीय वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी भारताची आर्थिक पिळवणूक मोठ्या प्रमाणामध्ये केलेली होती. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेची जी आर्थिक पिळवणूक मोठ्या प्रमाणात केली त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही स्वातंत्र्याच्या वेळी प्रामुख्याने मागासलेली अर्थव्यवस्थाच अशी होती. म्हणजे प्रामुख्याने जर विचार केला तर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये वसाहतवाद होता, अर्धसरंजामशाही पद्धती होती, मागासलेली अर्थव्यवस्था होती, स्थिर अशी अर्थव्यवस्था होती, म्हणजे विकास घडून येत नव्हता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर स्वातंत्र्यावेळी ज्यावेळी भारताचे विभाजन झाले आणि पाकिस्तानची निर्मिती झाल्याने भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अनेक नवनवीन समस्या निर्माण झालेल्या आहेत. या पद्धतीने स्वातंत्र्यवेळची जी भारतीय अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेचे प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी पाहावे लागतील. पहिलं वैशिष्ट्य आहे की वसाहत अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्था कशी होती? वसाहत अर्थव्यवस्था. म्हणजेच काय तर ईस्ट इंडिया कंपनी व नंतर जे ब्रिटिश सरकार आले त्या ब्रिटिश सरकारने भारतीय अर्थव्यवस्था आपली वसाहत म्हणून वापरली. म्हणजेच इंग्लंडमध्ये तयार झालेला भारतातून कच्चा माल घेऊन जाणे, इंग्लंडमध्ये तयार झालेला पक्का माल भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आणून विकणे, म्हणजे भारतीय बाजारपेठ त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून घ्यायची होती. कच्चा माल घेऊन जायचा, तयार झालेला पक्का माल अधिक किमतीला विकून त्यातून जो मिळणारा नफा आहे तो नफा इंग्लंडला घेऊन जाणे, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेची आर्थिक पिळवणूक करणे हा त्यांचा एक प्रमुख उद्देश होता. त्यामुळे भारताचा जो इंग्लंडसहित जे इतर देश आहेत त्यात इतर देशांचा असणारा जो आंतरराष्ट्रीय व्यापार होता तो असमान होता. म्हणजे भारत त्यांना कच्चा माल पुरवणारा आणि त्यांच्या पक्क्या मालाची आयात करणारा देश होता. म्हणजे आयात मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये वाढलेली होती. आणि ब्रिटिश जे भांडवल आहे ते विशेषतः उद्योगात गुंतवल्याने, म्हणजे ब्रिटनचे जे भांडवल आहे, पैसा आहे, तो पैसा प्रामुख्याने उद्योगधंद्यामध्ये गुंतवल्याने भांडवलामुळे मिळणारा जो नफा आहे, व्याज आहे, लाभांश आहे, या स्वरूपामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचे शोषण केलेले होते. म्हणजे जो नफा आहे, व्याज आहे, लाभांश आहे, या पद्धतीने मिळालेले जे उत्पन्न होते ते सर्वच्या सर्व उत्पन्न त्यांनी इंग्लंडला नेलेले होते. आणि यामध्ये दादाभाई नौरोजीसह जे अनेक विचारवंत होते किंवा जे अनेक अर्थशास्त्रज्ञ होते त्यांनी ब्रिटनच्या वसाहतविषयक धोरणावर कठोर टीका केलेली होती. त्यांनी काय केलं तर गृहखर्चाच्या निमित्ताने भारतीय बाजाराची जी लूट आहे ती लूट मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचं आर्थिक शोषण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी केलेले आहे. त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्थेला या शोषणातून बाहेर पडण्यासाठी आयातीपेक्षा निर्यात अधिक करावी लागे, परंतु ती घडलून घडून आली नाही, तो विकास झाला नाही. भारतीय अर्थव्यवस्थेचं काय होतं तर आयात जास्त होते आणि निर्यात कमी होती. आणि निर्यात कशाची होती तर कच्च्या मालाची निर्यात होती आणि आयात आपण तयार पक्क्या मालाची करत होतो. आणि या दरम्यान म ब्रिटिश सरकार होते त्यांनी व्यापार व मुख्य जे उद्योग होते त्या उद्योगावरती त्यांनी मक्तेदारी प्रस्थापित केलेली होती आणि त्यातून मिळणारं जे व्याज आहे, नफा आहे, लाभांश आहे या स्वरूपामध्ये मिळणारा जो परतावा आहे तो परतावा सर्वच्या सर्व परतावा त्यांनी इंग्लंडना नेलेला होता. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचे जे आर्थिक शोषण आहे ते आर्थिक शोषण या कालखंडामध्ये झालेलं आहे. आणि ज्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था स्वतंत्र झाली त्यावेळी ती अर्थव्यवस्था कशी होती, वसाहत अर्थव्यवस्था होती. म्हणजेच कच्च्या मालाची निर्यात करायची आणि तयार झालेल्या पक्क्या मालाची आयात करणे. दुसरा मुद्दा आहे अर्ध सरंजामशाही पद्धती किंवा अर्ध सरंजामशाही अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने अर्ध सरंजामशाही अर्थव्यवस्था होती. कारण काय तर शेतकरी आणि सरकार यांच्यामध्ये मध्यस्थ जमीनदार होते. म्हणजे शेतकरी आणि जे सरकार आहे त्यांच्यामध्ये मध्यस्थ जमीनदार होते. हे जमीनदार प्रामुख्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लुबाडत असत. देशामध्ये परकीय भांडवलाने भांडवलशाही क्षेत्र निर्माण झालेलं होतं आणि ज्यांच्याकडे अल्प जमिनी होत्या त्यांच्यामध्ये जमीनदारी, महालवारी पद्धती होती, रयतवारी पद्धती होती. याद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक या ठिकाणी केली जात होती. आणि देशाच्या अनेक भागामध्ये कुळे जे आहेत ते फक्त इच्छेने ठेवले जात होते. म्हणजे शेती कसण्यासाठी जे कुळे आहेत ते इच्छेने ठेवले जात होते.
भांडवलशाहीचा प्रवेश होत होता. काही भागामध्ये भांडवलशाहीचा प्रवेश होत होता, म्हणजे पैसा, नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी येत होते. आणि या ठिकाणी अशा अर्थाने सरंजामशाही जमीन संबंधाच्या स्वरूपात म्हणून अर्थव्यवस्थेमध्ये अर्ध सरंजामशाही पद्धती अस्तित्वात आलेली होती. म्हणजे काही भागामध्ये शेती मागासलेल्या पद्धतीने केली जात होती, तर काही भागामध्ये शेती आहे ती त्या शेती क्षेत्रामध्ये भांडवलशाहीचा प्रवेश झालेला होता. म्हणजे ज्या ठिकाणी अर्थव्यवस्था मोठमोठे शेतकरी आहेत, जमीनदार आहेत, त्यांनी या ठिकाणी भांडवलशाही अर्थव्यवस्थे भांडवलशाहीच्या दृष्टीने शेतीचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि भारतात सरंजामशाहीशी संबंधित जमिनीशी संबंधित होते. ही जी सरंजामशाही आहे ती जमिनीशी संबंधित होती, त्यामुळे जमीनदारी आहे, महालवारी आहे, रयतवारी पद्धती आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पिळवणूक होत होती. शेती आणि शेतकरी दोन्हीही या अर्थव्यवस्थेमध्ये मागासलेल्या अवस्थेमध्ये होते, त्यांचा विकास होणे गरजेचं आहे. आणि कृषी क्षेत्रामध्ये प्रामुख्याने जो संख्यात्मक वित्त पुरवठा आहे, म्हणजे पैशाचा पुरवठा, कर्ज पुरवठा आहे, तो अतिशय अल्प प्रमाणामध्ये त्या कालखंडामध्ये होत होता. प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था व इतर संस्थांची फारशी प्रगती झालेली नव्हती. आता आपण बघितलं तर खेडेगावापर्यंत या पतसंस्था पोहोचलेल्या आहेत, परंतु त्या कालखंडामध्ये या पतसंस्था अस्तित्वात नव्हत्या किंवा त्यांची प्रगती झालेली नव्हती. त्यामुळे शेतीला होणारा जो पतपुरवठा आहे किंवा कर्ज पुरवठा आहे तो अतिशय दुर्लक्ष होता, दुर्लक्षणीय होता. त्यामुळे शेतीच्या विकासामध्ये अडथळे येत होते. जे सावकार आहेत, जमीनदार आहेत, व्यापारी आहेत, यांच्याकडून प्रामुख्याने शेतीचे शेतकऱ्यांची मोठी पिळवणूक होत होती. त्यामुळे ज्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था स्वतंत्र झाली त्यावेळी ती अर्थव्यवस्था अर्ध सरंजामशाही अर्थव्यवस्था होती. तिसरा मुद्दा आहे किंवा तिसरं वैशिष्ट्य आहे की मागासलेली अर्थव्यवस्था. स्वातंत्र्यावेळी प्रामुख्याने भारतीय अर्थव्यवस्था ही पूर्णतः मागासलेली होती, कारण त्या कालखंडामध्ये भारतीय अर्थव्यवस्था कृषीप्रधान होती. अजूनसुद्धा आपण आपल्या अर्थव्यवस्थेला कृषीप्रधान अर्थव्यवस्थाच म्हणतो. आणि त्या कालखंडामध्ये जवळपास सत्तर टक्के लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून होती आणि देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये शेतीचा हिस्सा सत्तावन्न टक्के होता. अशी असमतोल व्यावसायिक रचना होती. म्हणजे कृषी क्षेत्रावरती अवलंबून असणारी संख्या जास्त, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये असणारा कृषी क्षेत्राचा हिस्सा जास्त, अशी असंतुलित व्यावसायिक रचना होती. राष्ट्रीय उत्पन्न कमी होते, दरडोई उत्पन्न कमी होते, सगळीकडे उत्पन्नाचे जे वाटप आहे ते असमान पद्धतीने झालेले होते. आणि या अर्थव्यवस्थेमध्ये अशिक्षितांचे प्रमाण हे प्रचंड होते, म्हणजे असाक्षरता मोठ्या प्रमाणात होती, जन्मदर मृत्यूदर जास्त होते, शहरीकरण अतिशय कमी प्रमाणामध्ये झालेले होते. आणि त्या कालखंडामध्ये प्रामुख्याने चौदा ते पंधरा टक्के लोकसंख्या शहरामध्ये राहत होती. आणि आपला देश आहे तो विकासावरती परकीय देशांच्यावरती अवलंबून होता. आवश्यक असणारे जे आधुनिक यंत्रतंत्र आहेत ते प्रामुख्याने आयात करावे लागत होते. आणि या भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली का होती, तर त्यासाठी काही घटक कारणीभूत ठरलेले आहेत.
त्यामध्ये असं आहे की वसाहत अर्थव्यवस्था होती, म्हणजे कच्चा माल परकीय देशाने घेऊन जाणार आणि तयार झालेला पक्का माल भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आणणार. त्यामुळे आयात जास्त निर्यात कमी, त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली होती. जो नफा परकीयांना मिळत होता किंवा इंग्लंडांना इंग्रजांना जो नफा या ठिकाणी मिळत होता, लाभांश मिळत होता, त्यांनी जी केलेली गुंतवणूक आहे ती गुंतवणुकीतून मिळणारा नफा आहे तो इंग्लंडला जात होता. म्हणजे या ठिकाणी जे मिळणारे नफा आहे त्याचे शोषण केले जात होते. भांडवलप्रधान अर्थव्यवस्था नव्हती, भांडवलीकरण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये झालेले नव्हते. त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी आवश्यक असणारे भांडवल भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अपुरे होते किंवा कमी होते. तंत्रज्ञान जे वापरले जात होते ते तंत्रज्ञान मागासलेले तंत्रज्ञान होते. अजूनसुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्र अजूनसुद्धा मागासलेल्या पद्धतीनेच केले जात आहे. आपली शेती आहे जी शेती मान्सूनवरतीच अजून अवलंबून आहे. सगळीकडे पाणीपुरवठ्याच्या सुविधा, बारमाही पाणीपुरवठ्याच्या सुविधा झालेल्या नाहीत. त्यामुळे हे जे घटक आहेत त्या घटकांचा जो प्रभाव आहे त्या प्रभावामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही मागासलेली अर्थव्यवस्था राहिलेली होती. चौथं वैशिष्ट्य आहे स्थिर अर्थव्यवस्था. जसे भारतीय अर्थव्यवस्था मागासलेली होती तसेच ती स्थिरच होती, म्हणजे विकास घडून आलेला नव्हता. म्हणजे ज्यावेळी स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था स्थिरावतेत होती. ब्रिटिश कालावधीमध्ये देशाचा वाढीचा अनुभव येत होता, परंतु ही होणारी जी वाढ आहे ती वाढ काय करत होते ते इंग्रज आधिक्याच्या नफ्याच्या रूपातून इंग्लंडला घेऊन जात होते. आणि सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे मागासलेल्या अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेत दरडोई उत्पन्नाची पातळी घटत होती. दरडोई उत्पन्न आहे ते दरडोई उत्पन्न सातत्याने कमी कमी होत होते, कारण राष्ट्रीय उत्पन्नच वाढत नव्हते, त्यामुळे दरडोई उत्पन्न कमी होत होते. भारतीय अर्थव्यवस्था आर्थिक स्थिरतेच्या अवस्थेतून जात होती, म्हणजे स्थिरता, विकास घडून येतच नव्हता. विकासासाठी आवश्यक असणारे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न होत नव्हते. भांडवलाची कमतरता होती. कृषीप्रधान अर्थव्यवस्था होती, ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था पारंपरिक पद्धतीने केली जात होती. आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव होता. या सर्व घटकांच्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही स्थिर होती. आणि भारतीय अर्थव्यवस्था स्थिर होण्यामध्ये काही घटकसुद्धा कारणीभूत ठरलेले आहेत. त्यामध्ये साधनसामग्रीची अल्पता, म्हणजे आवश्यक असणारी जी साधनसंपत्ती आहे देशामध्ये मुबलक प्रमाणामध्ये साधनसंपत्ती होती, परंतु त्याचा योग्य पद्धतीने वापर होत नव्हता. त्याचबरोबर तंत्रज्ञान जे आहे उत्पादनासाठी वापरणारे जे तंत्रज्ञान आहे ते प्रामुख्याने मागास तंत्रज्ञान आहे आणि या मागास तंत्रज्ञानामुळे भारतीय अर्थव्यवस्था ही स्थिर राहिलेली होती. योग्य संस्थात्मक रचनेचा अभाव होता, म्हणजे कशा पद्धतीने कृषी क्षेत्राकडून औद्योगिक क्षेत्राकडे गेलं पाहिजे, सेवा क्षेत्राकडे गेलं पाहिजे, कारण औद्योगिक क्षेत्राने सेवा क्षेत्राचा विकास झाला तरच अर्थव्यवस्थेचा विकास घडून येतो. या संस्थात्मक रचनेचा अभाव होता. वाढत्या लोकसंख्येचा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेवरती ताण होता, कारण सातत्याने भारतीय अर्थव्यवस्थेतील लोकसंख्या आहे ते लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत होती आणि त्याचा भार आहे तो भारतीय शेतीवरती पडत होता आणि त्यातून भा अर्थव्यवस्थेचा विकास घडून येत नव्हता. त्याचबरोबर देशाची आर्थिक पिळवणूक आहे ती ब्रिटिश सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये केलेली होती, त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था या ठिकाणी स्थिर अर्थव्यवस्था राहिलेली आहे. त्याच पद्धतीने <clears throat> पुढचं वैशिष्ट्य आहे रिकामी अर्थव्यवस्था.
दुसरे जे महायुद्ध झाले त्या दुसऱ्या महायुद्धानंतर भारताच्या उद्योगांचे तुकडे झाले आणि भारतामध्ये असणारे जे भौतिक भांडवल होते ते नष्ट झाले. आणि ज्यावेळी स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी प्रामुख्याने इंग्रजांनी भारतीय अर्थव्यवस्था रिकामी करून सोडलेली होती. संपूर्ण जे नफा आहे, संपत्ती आहे, ती सर्वच्या सर्व संपत्ती त्यांनी इंग्लंडला घेऊन गेलेले होते. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनामध्ये वाढ घडून आली नाही, कृषी क्षेत्रामध्ये वाढ घडून आली नाही. मिळालेले जे उत्पन्न आहे ते सर्वच्या सर्व उत्पन्न त्यांनी इंग्लंडला घेऊन गेले. त्यामुळे स्वातंत्र्यावेळी भारतीय अर्थव्यवस्था पूर्णपणे रिकामी अर्थव्यवस्था होती. त्याचबरोबर पुढचा वैशिष्ट्य आहे की अप्रगत उद्योग. आपल्या देशामध्ये औद्योगिक विकास घडून येत होता, परंतु जे उद्योग होते ते अप्रगत उद्योग होते. म्हणजे त्यां त्या उद्योगधंद्यामध्ये पारंपरिक पद्धतीनेच उत्पादनाची पद्धती वापरली जात होती. आधुनिक तंत्रज्ञान वापरले जात नव्हते. आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक यंत्रसामग्री जर घ्यायची असेल तर त्यासाठी परकीय देशांच्यावरती अवलंबून राहावे लागत होते. म्हणजे ज्यावेळी भारतीय अर्थव्यवस्थेला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये जे उद्योग होते ते उद्योग प्रामुख्याने अप्रगत उद्योग होते. अशा पद्धतीने भारतीय अर्थव्यवस्थेमधील हा जो पहिला पार्ट आहे की स्वातंत्र्यावेळी भारतीय अर्थव्यवस्थेची काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये वसाहत अर्थव्यवस्था होती, अर्धसरंजाम अर्थव्यवस्था होती, मागासलेली अर्थव्यवस्था होती. मागासलेल्या अर्थव्यवस्था राहण्यामध्ये काही घटक कारणीभूत ठरले होते. स्थिर अर्थव्यवस्था होती, रिकामी अर्थव्यवस्था आणि अप्रगत उद्योग. अशा पद्धतीने या ठिकाणी काही वैशिष्ट्ये आपल्याला पाहावयास मिळतात.